या वर्षी येणाऱ्या मकर Sankranti ची सर्व माहिती आहे का तुम्हाला? नाही? चला तर मग जाणून घेऊयात. या वर्षीची मकर संक्रांत येत आहे चौदा तारखेला. वार आहे बुधवार. तीन वाजून सहा मिनिटांनी सूर्य मकर राशीत प्रवेश करत आहे. त्यामुळे पुण्यकाल हा तीन वाजून सहा मिनिटापासून सूर्यास्तापर्यंत आहे. Sankranti चे वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. Sankranti ने यावर्षी पिवळे वस्त्र परिधान केले आहे. त्यामुळे या Sankranti दिवशी पिवळे वस्त्र महिलांनी घालण्याचे टाळावे. संक्रांत पूर्वेकडून पश्चिमेकडे जात आहे आणि वायव्य दिशेकडे पाहत आहे. Sankranti ने यावर्षी कपाळाला केसराचा टिळा लावला आहे. तिने गदा हे शस्त्र घेतले आहे. वासासाठी तिने हातामध्ये जाई घेतली आहे आणि ती पायस भक्षण करत आहे. मकर Sankranti दिवशी शक्य असल्यास पहाटेच संगमावर पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्यात खूप प्रघात आहे. यामुळे पापाचे नाश होतो असे म्हटले जाते. याशिवाय दानालाही या दिवशी खूप महत्त्व आहे. या दिवशी अन्नदान, वस्त्रदान, तिळाचे पदार्थ आणि गोग्रासही दिला जातो. या दिवशीचे महत्त्व खूप आहे, म्हणूनच हा पुण्यफळाचा काळ आहे. हिंदू धर्मशास्त्रानुसार या दिवशी केलेल्या दानाचा विशेष असे पुण्य प्राप्त होते. तुम्हाला सर्वांना मकर Sankranti च्या खूप खूप शुभेच्छा. ही संक्रांत तुमच्या जीवनात सुख, समृद्धी, दीर्घायुष्य आणि सुखशांती देवो हीच तिच्या चरणी प्रार्थना. रामकृष्ण हरी.